नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी NEET UG दोन हजार हा पंचवीस सव्वीस रोजी NEET UG दोन हजार पंचवीस साठीची काउन्सिलिंग प्रोसेसमधील MBBS बीडीएसचा जो कट ऑफ आहे दहा जानेवारीपर्यंत होता. आता MBBS बीडीएसचं ऍडमिशन होणं शक्य नाही. बीएमएस, बीएचएमएस आणि बीयूएमएस साठी ऍडमिशन ज्यांना घ्यायची इच्छा आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये अगदी मोजके सीट्स शिल्लक आहेत. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांसाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकता. दरम्यान आता एक राऊंड डिक्लेअर झालाय. एनसीआयएसएम म्हणजे National Council of Indian System of Medicine, जे काही सेंट्रल लेवलवरती सगळ्यात हायेस्ट अथॉरिटी आहे, त्यांनी आपल्याला बीएमएस, बीएचएमएस आणि बीयूएमएस या तिन्हीसाठी, म्हणजेच B S M S Bachelor of Siddha Medicine आणि सर्जरीसाठी, म्हणजे या चारही कोर्सेससाठी जी काही कट ऑफ डेट होती ती कट ऑफ डेट वाढवून तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्याला ऍडमिशन घेता येणार आहे. या अनुषंगानं महाराष्ट्र राज्यामध्ये काही कॉलेजेसमध्ये दरम्यान एक दहा अजकी मोजके दहा पंधराच्या आसपास सीट्स वेकंट असू शकतील, कुठे एक कुठे एक एकच असे. भरपूर साऱ्या कॉलेजेसमध्ये एकशे एक्केचाळीस पैकी अगदी पाच ते दहा कॉलेजमध्ये सीट्स उपलब्ध एखादं एखादं असू शकतं. परंतु हे पण कधी कशामुळे झालं की जे शेवटचा राऊंड लागला होता त्या राऊंडमध्ये अलॉटमेंट होऊन सुद्धा विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं नाही तर सीट ते वेकंट राहतात आणि स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड लागला नव्हता. आता आपण महाराष्ट्र राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी जी काही सिस्टम आहे ते सुरू झालेली आहे किंवा होत आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्याशी ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी संपर्क करायचा आहे. तुम्हाला अगोदर संपर्क करून ठेवा, तुमचा ऍडमिशन सीट आपण बुक करून देऊ. ज्यांना एकशे तेरा पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यांनी इतर कॅटेगरी असेल, म्हणजे महाराष्ट्र राज्यामधले S B C, O B C, S C B C, S C S T, V J N T one two three या सर्व कॅटेगरीसाठी सुद्धा आपण सीटसाठी प्रयत्न करू शकतो. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि महाराष्ट्रात शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे त्या ठिकाणी मात्र खूप सारे सीट्स वेकंट आहेत. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा नाही केलं असे विद्यार्थी आमच्याशी नुसतं संपर्क किंवा फोन करून उपयोग नाही. आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम घ्या, आम्ही तुम्हाला सेपरेट कॉलेजचं एक पॅकेज बनवून देतो आणि कॉलेजची बुकिंग सुद्धा करून देतो की जेणेकरून तुम्हाला नंतर म्हणजे कॉलेज जास्त मागणी करणार नाही. बऱ्याच वेळा विद्यार्थी फोन करतात आणि फोन झाल्यानंतर थोड्या वेळाने सांगतो म्हणजे तसंच बसतं आणि नंतर ज्यावेळेस प्रोसेस संपून जाते त्यावेळेस मी तुम्हाला पाठीमागे फोन केला होता, त्या फोनचा काही उपयोग होत नाही. नुसतं फोन करून काही उपयोग होत नाही, प्रत्यक्षात त्याच्यासाठी जी काही कृती आहे ती करावी लागत असते. अशा विद्यार्थ्यांनी ज्यांना ऍडमिशन जेन्युनली घ्यायचं आहे त्याच्यासाठी जेन्युन सिस्टम उपलब्ध असणाऱ्या महाराष्ट्र राज्यामधल्या सीएमजी किंवा करिअर मेकिंग गायडन्सच्या कोणत्याही व्यक्तीशी संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला सीट हंड्रेड पर्सेंट बुक करून देऊ. जवळपास हा शेवटचा टप्पा आहे. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी एकशे तेरा पेक्षा जास्त मार्क्स असतील कदाचित आणि ज्यांना पंजाबमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर असे विद्यार्थी सुद्धा आपल्याशी संपर्क करू शकतात बारा लाखाच्या टोटल पॅकेजमध्ये. आम्ही त्यांना म्हणजे जे काही ओबीसी एस सी एस टी आहे त्यांना एकशे तेरा पेक्षा वरती मार्क असतील तर इतर राज्यामध्ये आपल्याला ऍडमिशन घेण्यासाठी ओपनचा क्रायटेरिया क्लिअर करावा लागतो, परंतु पंजाबमध्ये आपल्याला ओबीसी नुसार ऍडमिशन होऊ शकतं. असे विद्यार्थी पण संपर्क करू शकतात साडेबारा लाखाच्या टोटल पॅकेजमध्ये. हे झालं बीएमएसच्या संदर्भामध्ये. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना तामिळनाडूमधील कन्याकुमारीमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना टोटल चौदा साडेतेरा लाखाचं पॅकेज, त्यात हॉस्टेल मेसचे दीड लाख रुपये एका वर्षाला असे साडेसात लाख रुपये इन्क्लूड करून साडेसात लाखांनी जे फीज आहे ती सहा लाख रुपये, असं एकंदरीत चौदा लाखाच्या साडेतेरा लाखामध्ये पॅकेजमध्ये आपण ऍडमिशन करून देऊ हॉस्टेल मेस सहित. मग हॉस्टेल मेस जर सोडलं बाजूला तर साडेसहा लाखच होतात, समजा साडेसहा सात लाखात होतात. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचंय त्यांना एकशे चव्वेचाळीस मार्क कन्याकुमारीमध्ये उपस्थित असणं आवश्यक आहे. असे सर्व विद्यार्थी आपल्याशी संपर्क करू शकतात. एवढंच सांगून ज्या विद्यार्थ्यांना बीएमएस करायचंय कर्नाटकमध्ये त्यांना कमी पॅकेजमध्ये टॉपचं कॉलेज आपल्याकडे उपलब्ध आहे, त्यासाठी बुकिंग आवश्यक आहे, ते आपण करून घेऊ शकता. कन्याकुमारीमध्ये सहा सात लाखातच टोटल कोर्स आहे, हॉस्टेल मेस सहित तेरा चौदा लाखात. असं एवढं स्वस्त कुठेही नसणारं गेल्या चाळीस वर्षापूर्वीच स्थापना असलेले कॉलेजेस तिकडे उपलब्ध आहेत. आपण खूप सारे ऍडमिशन्स केलेले आहेत, असे विद्यार्थी कन्याकुमारीचे सुद्धा घेऊ शकतात. ज्यांना पंजाबमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे एकशे तेरा पेक्षा जास्त मार्क्स आहेत इथं अदर कॅटेगरीला सुद्धा घेऊ शकतात. क्रायटेरिया खाली येईल का असं खूप सारा प्रश्न विचारला जात होते, त्याच्यासाठी पण उत्तर देतो की क्रायटेरिया कमी येईल असं सध्या तरी काही वाटत नाही, पण आलं तर मी तुम्हाला सांगण्यास सांगून ठेवणार सांगून शंभर टक्के ठेवेन, म्हणजे हंड्रेड पर्सेंट. परंतु तुम्ही सर्वजण अभ्यासाला लागा.
कारण आता इथून पुढे बघा, आज पंधरा तारीख आहे, तेरा तारीख लास्ट आहे. एवढ्या सगळ्यामध्ये क्रायटेरिया डाऊन होणं, परत रजिस्ट्रेशन करणं, परत चॉईस फिलिंग करणे आणि अलॉटमेंट घेणे आणि रिपोर्टिंग करणं, या सगळ्या गोष्टी शक्य आहेत का? शक्य आहेत, परंतु त्याच्या संदर्भामध्ये आता सध्या तरी काही नोटिफिकेशन आलेलं नाही. त्यामुळे आपण त्याच्यावरती शंभर टक्के ऍडमिशन होईलच, म्हणजे क्रायटेरिया डाऊन होईल असं तरी सध्या म्हणत नाही. आपली एक ऑथेंटिक सिस्टम आहे की या ऑथेंटिक सिस्टम मधून आपण जे काही शक्य खरं खरं आहे त्या गोष्टी आम्ही तुम्हाला मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तरी तुम्ही सर्वजण महाराष्ट्र राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना B M S B H M S साठी ऍडमिशन घ्यायचं आणि असे संपर्क करू शकतात. जेन्युइन विद्यार्थीच फक्त संपर्क करा, तुम्हाला ऍडमिशन आम्ही हंड्रेड पर्सेंट करून देऊ. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.